सर्वांना नमस्कार. मी गटविकास अधिकारी पंचायत समिती भोर. महाराष्ट्र शासनाने नुकतंच मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियान लागू केलं आहे. अभियानाचा कालावधी आहे 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025. याच्यामध्ये अपेक्षित आहे की लोकसहभागातून स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांनी गावाचा एकंदरीत विकास कसा होईल हा पाहणे. याच्यात स्पर्धासुद्धा आयोजित केलेल्या आहेत आणि तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावर आणि राज्य स्तरावर अशा चारही स्तरांवर ग्रामपंचायतींना पारितोषिकांची सुद्धा तरतूद केलेली आहे. आता आपण जेव्हा सरपंच म्हणून, ग्रामपंचायत अधिकारी म्हणून, जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समिती सदस्य, पक्षाचे पदाधिकारी, सन्माननीय लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा आपण याच्याकडे बघतोय तेव्हा आणि विकास ही आत्ताची संयुक्त राष्ट्राची जी संकल्पना आहे या संकल्पनाची सांगड घालताना हे अभियान आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आज घडीला विकास म्हणजे विश्वास आधारित समाजाची हालचाल ही व्याख्या UN मार्फत करण्यात आलेली आहे. आणि जर विश्वास हा जर विकासाचा कणा असेल तर सामाजिक वातावरण सलोख्याचं असणे, लोकांनी एकत्र येणे, आपण राजकीय व्यक्ती म्हणून, प्रशासकीय व्यक्ती म्हणून, संस्था म्हणून लोकांच्या प्रशासकीय सहभागाला चालना देणे हा आपला एकदम महत्त्वाचा कर्तव्याचा भाग ठरतो. त्या कर्तव्याच्या पूर्तीसाठी आणि आपल्या ग्रामपंचायतीला तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यात पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळवण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. त्यासाठी 17 सप्टेंबरच्या ग्रामसभा आपण सगळे मिळून यशस्वीपणे पार पाडू. तरी माझं सगळ्यांना, जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरचे यंत्रणेतले सगळे अधिकारी, सर्व कर्मचारी, या तालुक्यात, भोर तालुक्यात काम करणारे बाकीच्या विभागांचे सगळे अधिकारी व कर्मचारी, सगळे सन्मान्य सरपंच, सगळे माजी पंचायत समिती सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, सन्मान्य लोकप्रतिनिधी या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सगळे मिळून या कार्यक्रमात सहभागी होऊ आणि 17 तारखेला एक चांगली स्वच्छता मोहीम तालुकाभर राबवू. तालुक्यात आपल्याला पूर्ण तालुक्यात एक स्वच्छता मोहीम राबवून चांगल्या वातावरणासाठी आपण हातभार लावू.